नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi Newsमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या मी माढा मतदारसंघामध्ये आहे आणि माढा लोकसभेचा जर विचार केला तर आपण माढा लोकसभा मतदारसंघातील अ, जी काही गावं येतात त्या गावामध्ये जातो आहोत आणि इथल्या नागरिकांचा जो काही कौल आहे तो अ, त्या त्या गावामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. सध्या मी अ, पंढरपूर अ, सोलापूरवरून पुण्याला जाताना जो काही बायपास आहे पालखी मार्गाला काढून दिलेल्या, त्या पालखी मार्गा मार्गावरून जात असताना मला या ठिकाणी काही शेतकरी दिसलेत. आपण बघू शकता की या ठिकाणी अ, गहू गेलाय आणि त्या गव्हामध्ये अ, शेळ्या चरणारे काही शेतकरी आहेत. खरं तर आपण अ, गावात जातो, गावात लोकांशी बोलतोय, मात्र अ, शेतामध्ये राबणाऱ्या लोकांना नक्की या निवडणुकीबद्दल काय काय माहिती आहे हे जाणून घेण्याचा या निमित्तानं मी आता खरं तर प्रयत्न करणार आहे. नुकताच गहू केलाय, अजून ह्यातले आहे याचायचे द्या लोंबे अजून याचायचे द्या, आत्ताच गहू गेलेला दिसतोय. आणि अशा सगळ्या एकंदरीत वातावरणात इथले काही तीन शेतकरी आहेत. ते शेतकरी आपल्या ज्या काही शेळ्या आहेत ते या शेतामध्ये राखतायत आणि निवडणुकीचा माहोल सुरू झाला आहे. निवडणुकीबद्दल यांना काय माहिती आहे ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. बाबा नमस्कार. लोंबे याचले नाही ते अजून? कुठलं कुठलं शिवार येतंय, कुठलं गाव येतंय? शिरडून आहे काय? शिरडून बायपास गेला बाबा कधी नाही तिथनं तुमच्या गावावरनं. इथं पहिला रोड होता काय?
नाही.
काय नाव तुमचं?
माझं नाव सुदाम धुमाळ.
पत्रकार आहे हो मी.
हम्म.
इथनं चाललो होतो म्हणलं जरा तुमचं तुम्हाला बोलून जावं. निवडणुका लागल्या माहित आहे का?
काय आम्हाला तर माहित आहे.
किती एकर आहे शेती?
शेती दोन अडीच एकर.
काय ऊस?
ऊस.
बर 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 बर. शेळ्या लय दे गाव.
दोघा तिघा हे.
ते काय मिळून नाही काय?
हम्म.
मित्र आहे काय तिघ जण?
हम्म.
कुठून हिंडवानी आता नेहमी?
अशीच हिंडवतो इकडे तिकडे.
बर, मग लागली निवडणूक माहित आहे का नाही तुम्हाला?
होय.
लोकसभेची.
हम्म.
ती कुठला पक्ष बरा वाटतोय?
आम्हाला काय कळ.
<laughs> आहे का कळत कस नसतंय.
<laughs>
काँग्रेस नाव ऐकलंय? काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, मनसे.
होय. हम्म.
आता कोणा सत्ता माहित आहे का तुम्हाला केंद्रात? मोदी कुठल्या पक्षाचा आहेत माहित आहे का? कुठल्या पक्षाचा आहेत बाबा मोदी? मोदी कुठल्या पक्षाचा आहेत माहित आहे का मोदी? कुठल्या?
जनता जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी.
हम्म, भारतीय जनता.
चिन्ह काय माहित आहे त्यांचं?
कमळ आहे.
कमळ आहे. बर, ही तुमचं गाव माढा मतदारसंघामध्ये येतंय, माढा लोकसभा मतदारसंघ.
काय आम्हाला माहिती आहे कोणचं.
<laughs>
आम्ही रानातली माणसाची.
बर, पहिलं दिवस आणि आता दिवसात काय फरक आहे का नाही राजकारणात?
काय
पहिलं राजकारण, आताच राजकारण, हा लांब फरक कस काय?
फरक आहेच की.
कसं काय म्हणजे आता पहिलं पहिलं कसं होतं एक माणसाच्या ह्याच्यावरलं जनताच्या, आणि आताच कसं आहे नुसतं पैशावरलं खेळ आहे तो.
हा कसं पैसा खेळ चालू झालाय.
मग पैशाशिवाय खेळच नाही आता.
हम्म
आता दुसरा खेळ कशाचा आहे?
कोण कोणाकडे पळते, पुढारी पळते तर पैशालाच करून
कोण कोणाकडे पळतोय? पैसा
थोडं पुढे आपण.
आपण तुम्ही करा, मी काय
पैसा ज्या माणसानं देईल त्याच्याकडेच ती जाणार.
हम्म हम्म
जाणार.
त्याकडे जाणार.
मग आता खेळच झालाय तसं चालू.
किती वर्षाचा आहे तुम्ही? वय काय असेल तुमचं?
माझं आहे सत्तरला थोडं एक दोन कमी आहे.
सत्तर गाठत आलाय की मग.
हा हा
बर, पक्ष पहिला काँग्रेस होता, आता भाजप आहे.
हा.
तुम्हाला बरं कुठलं वाटतंय हो?
आता बरं कसं आपल्याला शेतकरी माणसाला कशाचा बरा आणि कसला आला
नाही तरी पण काय फरक वाटतो का तुम्हाला पहिल्या काळात आणि आता काळात?
नाही. पहिल्या काळाचा वेगळा फरक होता, आताचा वेगळा फरक आहे.
शरद पवार माहित असतील तुम्हाला?
होय
माहित आहे.
शरद पवार बरं वाटतं का मोदी?
माहित आहे. आता मोदी कसं बरा बनायचं, सगळ्याच कल्याण करतोय ती आणि सगळ्या शरीराच धरून राहतोय हा.
का हो? हम्म
आणि शरद पवाराचं त्याच ते स्वतःच चालू केलं तर
बर, शरद पवार स्वतः चालू केलं तर मोदी बरा वाटतोय का शरद पवार?
मग काय केलं नाही. मग मोदी कसं ऐकायला,
मोदी आम्हाला बरोबर
हा, मोदी लय चांगला का नाही?
मोदी लई चांगला राव. हा मग
बर, मोदीचं ती पैसे बिसे चालू केलं त्यामुळे चांगलं म्हणताय काय?
नाही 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 पहिल्यापासूनच मोदीचं हे चिन्हच ते चांगलं आहे. कसं त्याची
बर बर,
त्यांनी चांगलं आहे ते.
हीच चांगली भूमिकाच.
काय भूमिका चांगली मोदीची.
आता पहिली
हा
हम्म
लाईट बिल होता शरद पवार, कचाकच लाईट बिल वसूल करत होती.
हम्म बर बर बर
मग आता मोदी आले पण कोण कोण लाईट बिल इतकं तंबी देत नाही तिनं, नाही ती देत तंबी आम्हाला इतकं नाही ती.
बर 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 तंबी देत नाही ते अजिबात. अजून काय काय बदल झालाय?
अजून ब बदल काय, रस्ते ही असं लोकांना पैसे चार महिने चार महिन्यावर पैसे मिळतात, त्या त्या कड्याला मिळतात, आमचं आम्हाला मिळतेच प्राम दिल त्या.
आता हीच रस्ता बघा की. हं हं तुमचा मित्र आहे काय?
मग आमचं जोडीदार <laughs> ते नाही, जरा
जोडदार बोल नाही काय?
साधा आहे आपला बी.
साधा स्वभाव आहे, साधा
आ
एवढा राबलेला नाही का त्यात.
स्वभाव आहे. हां.
शेळ्या कधीपासून आहे?
लय दिवस नाही बघ आपलं काय
शेळ्या आता आम्ही दहा पंधरा वीस वर्ष झालं शेळ्याच राखतो या.
दहा पिसोर झालं. काय करते पोर?
पूर्ण शेती आहे ही, आमच्याकडली
पूर्ण शेतीच करते, दुसरं काय
तुमचंच रान आहे काही?
शेती आहे
नाही.
लो आंब्या काय ठेवले ते अजून?
ही माझं आहे. अहो
हे आंब्या म्हणजे याचायला माणूस नाही, मालकीन त्याची पडली आजारी
अर
दवाखान्यात
दवाखान्यात, सून जाती तिकडं, स्वयंपाक केला का निघाली तिकडं.
असं आहे. हा
मग स्वयंपाक करून तिथं जायचं का ही आंब्याकडे बघायचं असं गहू
बर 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 असं आहे होय. किती झाला गहू?
दोन चार क्विंटल
यात.
दोन चार क्विंटल खायपुरता झाला की.
खायापुरतं आपलं झालं ना.
किती आहेत घरात माणसं?
घरात
घरात माणसं सायत, दोन पोरं दोन सुना आणि आम्ही नवरा बायको.
सायती. बर, मग आता ही निवडणुकीच बोलत होतो आपण.
होय.
शिवसेना फुटली माहित आहे का तुम्हाला?
काय नाही, आम्ही कशाला.
शिवसेना फुटलेली माहित झाली का नाही?
काय नाही, काय नाही.
नाही.
ते बाळासाहेब ठाकरे नाव ऐकलं होतं का नव्हतं?
नाही नाही, बाळासाहेब ठाकरे नाव ऐकलं
होय, बाळासाहेब ठाकरे माहीत आहे, माहीत आहे बघा.
हा,
पण ती फुटलंय कुठं, कसं झालंय आम्हाला अजून.
फुटले ना.
ते काय झालंय, बाळासाहेब ठाकरे शिवसेना होती पहिली, ती उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतं,
बरं
होतंय, पहिलं होतंय माहीत आहे.
एकनाथ शिंदे ते मुख्यमंत्री झालं आणि
हां बरं.
झालंय माहीत आहे की.
शिवसेना आमची म्हणते. तुम्हाला कोणाही शिवसेना वाटते
आता कोणाची म्हणायचे?
खरी? कोणाही म्हणा शिवसेना हो? उद्धव ठाकरे, बाळ ठाकरे पोराई म्हणायचे एकनाथ शिंदेची.
आता उद्धव ठाकरे होता पहिला शिवसेना मंत्री.
हम्म आता एकनाथ शिंदे येत
आता एकनाथ शिंदे आहे भाजपमध्ये, भाजपमधून.
मुख्यमंत्री येत, भाजप मधनं नाही ती शिवसेनेत पण भाजप बरोबर आहे.
भाजप बरोबर आहेत की मग भाजपकडे गेलं नाही का शिंदे सोबत आहेत ना,
हा, भाजप सोबत आहेत, बरोबर आहे. अजित पवार पण गेलं की
गेलेच की अजित पवार बी भाजपमध्ये.
ह्यांनी एकनाथ शिंदेनं अजित पवारांनी केलं ती चूक आहे बरोबर आहे?
आता काय माहीत आपल्याला बघा, आता चूक आहे का बरोबर आहे का?
वरच आपल्याला इतकं काय कशाला बघतोय आपण.
आता ती कशा
वरच काय कळतंय आपण.
वरच खाल्लं फक्त आपल्याला कळायचं, बाकीचं काय कळायचं.
बाय गेलं काय गेलं आपल्याला काय माहीत आहे सांगा.
पण तुम्हाला मोदी बरा वाटतोय?
हाय बरं सध्या आपल्या काय मग काय करायचं मग आता कोण कोण जर आला तर बघा शेतकऱ्याला कोण नाही वाली नाही, नाही वाली नाही, कोण नाही.
मोदी मोदी बरा वाटतोय. हम्म वाईल नाही शेतकऱ्याला. कसं चाललंय शेतकऱ्याचं?
अहो उन्हात मरतोय आम्ही राहतोय, आम्हाला किती उत्पन्न आहे हे सांगा, ह्याच्यात काय उत्पन्न आहे सांगा.
हम्म किती एकर शेत आहे?
मरायचं काम आहे. पाच एकर आहे.
पाच एकर.
हं.
दुसरीकडे काय लावलंय?
हे काय ऊस आहे, हे ऊसाचा तो एवढा तुटून गेलाय
ही रस्ता हवे गेलाय तुमच्या रानात, पैसा आला असेल बकळ.
गेलाय की मग आले काय बकळ यायला लाखाने तकडं वाकरलं तीन लाखांनी दिलं, इथं लाखाने दिलाय, काय एक लाख दहा दिलाय.
किती गेलंय तुमचं?
बारा गुंठे गेले.
बक्कळ पैसा आलाय की मग.
मग काय करा पैसे, रान गेले की
तुमचं काय गेलंय काय?
गेले
गेले आपलं गेलं.
तुमचं पण गेलंय. बर, मोदी म्हणून मोदी चांगला वाटतोय काय?
नाही त्याच्यापेक्षा काय
मोदी त्याच्यापाशी काय हो, अहो पहिल्यापासून त्याचं ते चिन्हच हे आहे ना.
काय चांगला आहे.
हा, म्हणजे सगळे त्याचे लेवलच चांगले आहे.
आता दोन हजार चोवीस ला मोदी येतील का शरद पवार येतील?
आता काय सांगावं त्याचं पुढचं पुढचं काय सांगता येत नाही.
तरी तुम्हाला काय वाटतंय? काय वाटतंय तुम्हाला, मोदी यायला पाहिजे का शरद पवार?
आता जनतेवर आहे अवलंबून.
नाही मोदी, नाही नाही मोदीच येणार.
तुम्हाला काय वाटतंय? जनताच आहे तुम्ही.
आम्ही जनता आहे, आम्ही एक एकटं असलो
हा
मग शरद पवारला येऊ देत नाही ती अजून तुम्ही बघा.
म्हणून मोदीकडे मग दुसरे आता काय माहिती आहे.
काय म्हणताय?
आम्ही एकटे एक असलो म्हणून दुसरी काय त्यांचं काय काय सांगावं
तुम्हाला वाटेल तुमचं बघूनच सगळी करणार आहे ती उद्या.
करते.
तुम्ही म्हणला मोदी येणार मोदी येणार, तुम्ही म्हणला शरद पवार शरद पवार येणार. सांगा तुम्हाला काय वाटतंय?
तसं काय मोदीकडे थोडी जास्त पडतील असा अंदाज आहे आमचा.
मोदीला जरा जास्त पडतील, मोदीला जरा जास्त पडतील असा अंदाज आहे. आता ह्यांचं जोडीदार बोलतील की
हे आपल्याला नाही काय
<laughs> तुमचं गेलं का नाही हवेमध्ये?
नाही नाही.
नाही का हवेमध्ये गेलं? बर, तुम्ही कुठल्या गावचं?
कवठळी.
तुम्ही कवटळीचं, हे शिरडोनचं,
ही काय राहायला इथंच आहे.
हे दाखव इकडं, इथं राहायला होय.
हे ही हं.
इकडं कुठलं, हे गाव कुठलं आहे पुढचं ही?
ही कवटळी ह्या दिलं.
आणि शिरडून कुठं?
किरण इकडं आहे.
शिरडून म्हणजे हवे इकडं हवे तिकडं, असा बदल काय बदल काय होय.
हां हां तर शिवाय ना ह्या वस्ती आहे की
बर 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 बर. काय वाटतंय, शरद पवार बरं का मोदी?
काय आपल्याला कळत नाही त्यातलं.
आता कसं कळत नसतंय. मतदान करता का नाही?
मतदान करते.
प्रत्येक गेल्या वर्षी मतदान केलं का नव्हतं? गेलं होतं. मोदीच्या हवा लय चोवीस ला, आपलं चौदाला, एकोणीसला होती. आता दोन हजार चोवीस ला तशी हवा आहे का हो मोदीची?
काय माहित नाही एवढं बाबा.
माहित नाही, माहित नाही. तर अं, साधी आपली गावाकडली लोक आहेत, राजकारणाची काही देणं घेणं नसणार आहेत आणि अं, ह्यांची मत आहेत. खरं तर अं, यांच्याकडून प्रतिक्रिया येतात की नरेंद्र मोदींचं काम जे आहे ते चांगलं आहे. त्याची कारणं आहेत की अं, शेतकऱ्यांना जे काही पी एम किसान योजनेचा लाभ मिळतोय किंवा सगळ्यात महत्त्वाचं भाजप सरकारने या काळात केलेलं काम म्हणजे रस्ते बांधणी आणि रस्ते बांधणी असेल किंवा अं, तुम्ही सांगितलं हा ना आता लाईट लाईट बिलला काय पहिल्यासारखं तंग तंगी देत नाही ती. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात शेतकऱ्यांकडून जी काय वसुली केली जायची लाईट बिलासाठी, जो काही तगादा लावला जायचा तसा तगादा आताच्या काळात लावला जात नाही. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या आहेत, बोलक्या प्रतिक्रिया आहेत. अजून आपण असंच या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये फिरणार आहे आणि लोकांचा नक्की कौल काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. चला येऊ का? राम राम.